नमस्कार, मी doctor Atul Sable, A B S news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत टाकळे हाजी जिल्हा परिषद गटामध्ये. या गटातील अ, काही नागरिक आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का या भागात अ, कोणाला अ, जास्त प्रमाणात अ, अ, प्र- प्रतिसाद मिळत आहे. अ, कशी आहे तुमच्या गावातील परिस्थिती?
आमच्या गावची परिस्थिती दामोनाच्या बाजूने सध्याला. तो माणूस गेले पंधरा ते वीस वर्षे या परिसरामध्ये गोरगरिबांची काही गाडी नडीचं काम, सुख असू दुःख असू, त्या कार्यक्रमामध्ये सतत सहभागी होतात. सर्वसामान्यांचा नेता येतो. त्यांचे काय असं काय दोन नंबर धंदा वगैरे काय नाही, काय नाही, तसं काय नाही. त्यांचा दुधाचा धंदा आहे, दुधाचे पैसे मिळतात, ते सगळेचे सगळे पैसे प्रपंच आणि आपलं फक्त लोकोपयोगीसाठी वापरतात.
तुमच्या जिल्हा परिषद अ, गटाच्या अ, दृष्टीने विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून होतील का?
भरपूर होतील असे आम्हाला पण आशा आहे, शंभर टक्के ते करतील, कारण त्यांनी आतापर्यंत भरपूर कामं केलेली. गावचे ते पंचवीस वर्ष सरपंच राहिलेले आणि एक सर्वसाधारण माणूस आहे आणि चांगला माणूस आहे. शंभर टक्के ते जनतेची कामं करतील, आम्हाला पण विश्वास आहे.
ते आता वळसे पाटलांच्या सोबत आलेले आहेत. वळसे पाटलांचा त्यांना काही फायदा होऊ शकेल का? होईल.
होईल ना, नक्की होईल. अं, वळसे पाटलांचे भरपूर काम आहे या भागामध्ये आमच्या आणि नक्कीच फायदा होईल त्यांना. मग पाण्याचा प्रश्न असो, म्हणजे डीपी असो, वैयक्तिक काम असून कोणाची आडी अडचण, तर अण्णा सुखादुखात सर्वांच्या सहभागी असतात नेहमी.
सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी झालेले आहेत. ते सर्वसामान्य त्यांच्या पाठीशी आता खंबीरपणे उभे राहतील का?
नाही नाही, आता सगळी जनता त्यांच्या पाठीमागे आहे. कारण काय झालेलं आहे, लोकांना असा नेता मिळणं अशक्य होतं, परंतु योगायोगानं अजितदादा पवार किंवा अमोल कोल्हे असेल, दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना ही उमेदवारी दिलेली. दोन पक्ष, राष्ट्रवादी पक्षाची ज्यावेळेस वरती हे म्हणजे मिटिंग झाली, त्यामध्ये अजितदादा पवारांपासून तर दामोनांचं नाव प्रामुख्याने पहिले घेतलं गेलं आणि म्हणून तिकीट ते वरूनच दिलेलं आहे. कोणी काय तिकीट कापलं नाही, कोणाचं काय नाही, काय नाही, ते वरून कामाची पावती म्हणून त्यांना हे तिकीट दिलेले आहे. आणि वरती सगळ्यांना वरती जवळपास जिल्ह्या लेवलला त्यांना सगळ्यांना माहिती आहे की दामू अण्णा हा कामाचा माणूस आहे आणि आपल्याला पक्षाला त्या गरज आहे आणि जनतेलाही गरज आहे, म्हणून त्यांना खऱ्या अर्थाने ही उमेदवारी घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्याची दिलेली.
आपण पाहू शकतोय की सर्वसामान्य लोक सांगतायत की त्यांना देण्यात आलेली उमेदवारी ही योग्य असून ते येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये जाऊ शकतात. Doctor Atul Sable, A B S news.